नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकीला त्या माणसाचा फोन येतो. तो माणूस म्हणतो, काय हो मॅडम, पुरावा नको आहे का तुम्हाला? जानकी म्हणते, हो मला पाहिजेत सगळे पुरावे. कधी देणार आहात तुम्ही पुरावे? तो माणूस म्हणतो, आज रात्री 1 लाख रुपये घेऊन या आणि मग पुरावे घेऊन जा. जानकी म्हणते, 1 लाख रुपये? याआधी मी तुम्हाला 1 लाख रुपये दिले होते. तो माणूस म्हणतो, नाही नाही, आता तुम्हाला 1 लाख रुपये द्यावे लागतील. जर तुम्ही 1 लाख रुपये दिले तर तुम्हाला हा पुरावा मिळेल. हा तुमच्यासाठी लास्ट चान्स आहे. मागच्या वेळेस सारखा शहाणपणा करू नका. तुम्ही मला पैसे देणार आहात आणि मी तुम्हाला पुरावे देणार आहे हे कोणाला काहीही सांगायचं नाही. जानकी म्हणते, ठीक आहे, मी पैसे अरेंज करते आणि येते. कुठे यायचं तेवढं सांगा. तो माणूस म्हणतो, कुठे यायचे, कधी यायचे, कसे यायचे मी तुम्हाला सांगेन, पण फक्त तुम्ही पैसे तयार ठेवा. आज रात्री मी तुम्हाला सगळे पुरावे देऊन टाकेल. जानकी विचारते, आणि जर पुरावेच नाही मिळाले तर? तो माणूस फोन कट करून टाकतो. जानकी इथे विचार करते. जानकी म्हणते, काय करू मी आता? काहीही करून मला ते पुरावे हवेच आहेत, पण पैसे कुठून आणू एवढे? जानकी विचार करत असते. तर इकडे ऐश्वर्या, सुमित्रा बाहेर आलेले असतात. सुमित्रा म्हणते, या घरामध्ये राहणं आता माझं खूप कठीण झाले. ती बाई घरात आलेली पार्वती, ती मला सारखा त्रास देते. ती जानकी, ती पण तिला सामील आहे. मी नाव काय लावते माझं? सुमित्रा रणदिवे. पण एकही रणदिवे माझ्या बाजूने नाही आहे, माझ्या पाठीशी कोणीच नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, आई असं का बोलताय हो? अहो आम्ही आहोत ना तुमच्यासोबत. आणि कुणासाठी रडताय तुम्ही? त्या जानकीसाठी, जी तुमची कधीच नव्हती. अहो तिच्यासाठी तुम्ही रडताय, तिच्यासाठी तुम्हाला इतकं वाईट वाटतंय का? आई एवढा त्रास करून घेऊ नका. ती जानकी आत्तापर्यंत फक्त स्वतःचा स्वार्थ बघत आली आहे. नेहमी दाखवत आली आहे की तिला खूप पुळका आहे या घराचा, पण काही नाही हा, तिची फक्त नाटकं होती आणि आपण त्या नाटकांना फक्त भुलत आलोय. पण प्रत्यक्षात तिने काय केलंय आई? अहो ती फक्त मोठेपणा घेत आली आहे. आई तुम्हीच विचार करा. अहो स्वतःकडे मोठेपणा घेण्यासाठी तिने माझं आणि सौमित्रेचं लग्न ठरवलं होतं, पण घडलं सगळं भलतंच. माझं सारंगबरोबर लग्न झालं. पण आई माझ्या मनाचा मी काही विचार केला नाही. त्यावेळेससुद्धा रणदेवेंच्या मानासाठी, त्यांच्या इभ्रतीसाठी मी उभे राहिले होते. आई अहो तुम्हीच विचार करा ना, त्यावेळेस मी एवढा मोठा त्याग केला होता. ही जानकी कुठे गेली होती तेव्हा? आई मला भूतकाळ काढायला आवडत नाही हो, पण तुम्हीच बघा ना, जेव्हापासून मी या घरात आले ना तेव्हापासून जानकी मला प्रत्येक गोष्टीला अडवते. प्रत्येक वेळेस तिने मला मागे खेचले. सुमित्रा ऐश्वर्याच्या बोलण्याचा विचार करते. ऐश्वर्या म्हणते, मान्य आई, मला माझ्याकडून खूप मोठ्या मोठ्या चुका झाल्यात, पण आई तुम्ही पण जरा विचार करा ना. तुमची मोठी जाऊ जर तुमच्या डोक्यावरती बसल्यासारखं करत असेल, तुमच्यावरती हक्क गाजवत असेल, डॉमिनेट करत असेल, तर कोणाला स्ट्रेस येणार नाही आणि कोणाच्या हाताने चुका होणार नाही. आई असं कोणी करत असेल ना तर कोणाच्याही हातून चुका होतील. आणि आई आज तुमच्या बाबतीत जे काही होतंय ना, ज्याचा तुम्हाला त्रास होतो ते मला कळतंय हो, मी समजू शकते तुमचा त्रास. आई ती खोटी बाई तुमच्यासोबत जे काही करते ना तेच जानकीने माझ्यासोबत केले आत्तापर्यंत.
तिने प्रत्येक वेळेस मला या गोष्टीची जाणीव करून दिली आहे की माझं या घरात कोणीच नाही आहे, ही माझी माणसं नाही आहे, हे माझं घर नाही आहे, मी या घरात एकटीच आहे, या घरात मला कुठल्याही प्रकारचे अधिकार नाही आहेत, ती मोठी आहे, ती मुख्य आहे. आई माझं जाऊ द्यावं, मी काय सगळं ॲडजस्ट केलं, पण तिने तुमचा अधिकारसुद्धा काढून घेतला. आताही तिने तुमचं तसंच केलं आहे, तुमच्याकडचे अधिकार सगळे तिने काढून घेतले आणि तुमचं तुम्हालासुद्धा कळलं नाही. आई अहो, ज्या वेळेस जानकी त्या बाईला घरात घेऊन आली होती ना, त्यावेळेस तिने कुटुंब कौल कलशाचा घाट घातला होता. तो जर घाट घातला नसता ना तर हे पुढचं सगळं झालंच नसतं, आपल्या घरात हे महाभारत घडलंच नसतं. पण आई आता बास झालं, खूप झालं, आता आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुमचा धाकटा मुलगा, तुमची सून, हे सगळे तुमच्यासोबत आहेत. आई तुम्ही एकट्या नाही आहात, अहो आम्ही आहोत दोघंही तुमच्यासोबत. आता आपण दाखवून द्यायचे, त्या जानकीला दाखवायचे, त्या जानकीला तिच्या सासूला आपण दाखवून देऊया. या घरावरती फक्त काही तिचा हक्क नाही आहे, या घरावर आपलासुद्धा तेवढाच हक्क आहे. आणि आई आता डोळे पुसा, तुम्ही अजिबात काही सहन करायचं नाही आहे. सुमित्रा आपले डोळे पुसते आणि ते ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या आता मी सहन नाही करणार आणि मी माझे अधिकारही सोडणार नाही. त्या जानकीवर आणि त्या खोटारड्या बाईवरती अजिबात विश्वास ठेवणार नाही. माझ्या या कुटुंबासाठी मी किती खस्ता खाल्ल्या आहेत, किती सहन केलेले ते माझं मला माहिती आहे. म्हणून आता मी काहीही झालं तरी माझे हक्क सोडणार नाही. ऐश्वर्या म्हणते, आई अगदी बरोबर आहे तुमचं, अजिबात सोडायचा नाही हक्क. आणि आता तर आम्ही दोघं तुमच्यासोबत आहोत. सारंग म्हणतो, हो आई, आता आपली एक टीम आहे. आणि आपण एक काम करू ना, आपण सौमित्र दादा, शरूताई यांनासुद्धा आपल्या बाजूने घेऊ. आणि आई अजिबात काळजी करू नको, आम्ही शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहू. सुमित्राला त्या दोघांचंही बोलणं पटतं. ऐश्वर्या सारंग एकमेकांना बघतात, इशारा करतात आणि हसायला लागतात. तर ते जानकी विचार करत असते, 1 लाख रुपये कुठून आणायची या विचारात असते. तिला सौमित्राचं आठवण येते. जानकी लगेच सौमित्राला फोन लावते. जानकी सौमित्राकडे 1 लाख रुपये मागते. सौमित्राला वाटतं की जानकी आधी चेष्टाच करते का काय. तो म्हणतो, वहिनी काहीही काय बोलतेस तू, तुला आणि माझ्याकडून पैसे हवेत? अगं चेष्टा करायची काहीतरी लिमिट असते. जानकी म्हणते, सॉरी पण मला पैसे हवेत आणि एवढ्या अर्जंटली मी तुमच्याकडे मागते, माफ करा पण मला हवेत म्हणून मी तुमच्याकडे मागते. सौमित्र म्हणतो, वहिनी अगं तू हक्काने माझ्याकडे पैसे माग, पण अगं 1 लाख रुपये, एवढे पैसे कशाला हवेत तुला, सगळं ठीक आहे ना? जानकी म्हणते, हो सगळं ठीक आहे आणि मी तुम्हाला नंतर सगळं सांगेल, फक्त आता माझ्यावर थोडा विश्वास ठेवा. मी हे पैसे चांगल्या कामासाठीच वापरेन. माझ्यासाठी हे पैसे खूप महत्त्वाचे आहेत आणि आजच्या आज मला हवेत. प्लीज भाऊजी प्लीज. मी का हवेत, कशासाठी हवेत हे नंतर सांगेन. सौमित्र म्हणतो, वहिनी आत्ता लगेच ट्रान्सफर करतो. जानकी म्हणते, नाही नाही ट्रान्सफर करू नका, मला आत्ता लगेच कॅशमध्ये हवेत ते पैसे.
भाऊजी काहीही करा, पण आज संध्याकाळपर्यंत पैसे अरेंज करा. सौमित्र म्हणतो, करतो काहीतरी, संध्याकाळपर्यंत पैसे मिळतील. जानकी thank you म्हणते आणि फोन ठेवते. जानकी फोन ठेवते आणि तिचं खिडकीत लक्ष जातं. तिला खिडकीतून खाली दिसतं की पार्वती म्हणजेच लता आणि ऐश्वर्या दोघीही बोलतायत. जानकी म्हणते, ही बाई आणि ऐश्वर्या दोघी एकत्र, नक्की काय चालू असेल, काय बोलत असतील दोघी? ही ऐश्वर्या वरवर कितीही विरोध करताना दिसली तरी हिचा आणि त्या बाईचा काहीतरी नक्कीच संबंध आहे. जानकी त्या दोघींकडे बघते आणि विचार करत राहते. तर इकडे सौमित्र विचार करत असतो आणि अवंतिका तिथे येते. सौमित्र विचारतो, अवंतिका आपल्याकडे आत्ता 1 लाख रुपये कॅशमध्ये आहेत का? अवंतिका म्हणते, सौमित्र अरे घरी कसे असतील, ते बँकेत जाऊन विड्रॉ करावे लागतील ना. पण अरे नेमकं काय झालंय, एवढे पैसे तुला कशाला हवेत? सौमित्र म्हणतो, जानकी वहिनीचा फोन आला होता, तिला 1 लाख रुपये कॅश हवेत. अवंतिका म्हणते, वहिनींना 1 लाख रुपये हवेत, काय झालंय, सगळं ठीक तर आहे ना? सौमित्र म्हणतो, नाही माहिती, मी वहिनीला विचारलं पण ती म्हणाली की माझ्यावर विश्वास ठेवा, मी नंतर सगळं सांगते. चल आत्ता जाऊ आपण आणि बँकेतून कॅश काढून घेऊ. अवंतिका म्हणते, सौमित्र अरे आपण आत्ता बँकेतून काढू पैसे, पण देणार कसे? आज दिवसभर आपल्याला केसेस आहेत, दिवसभर आपल्याला कोर्टात जायचंय. सौमित्र म्हणतो, मग आता पैसे देणार तरी कसे? आज संध्याकाळपर्यंत पैसे द्यायचे आहेत. अवंतिका म्हणते, आपण एक काम करू, मी बाबांना पैसे द्यायला सांगते आणि बाबांना पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करून टाकते. सौमित्र म्हणतो, चांगली आयडिया आहे, लगेच फोन कर. तर संध्याकाळपर्यंत जानकीला पैसे मिळतात. जानकी ते पैसे घेते आणि घराबाहेर पडत असते. तेवढ्यात तिथे ऋषिकेश येतो. ऋषिकेश विचारतो, जानकी कुठे निघाली आहेस? जानकीने पैसे लपवलेले असतात. जानकी म्हणते, देवळात निघाली मी. ऋषिकेश म्हणतो, जानकी रात्र बघ एवढी झाली आहे, एवढ्या रात्री काय देवळात जाणार आहेस का? जानकी म्हणते, अहो आपण नाही का त्या चाळीमध्ये राहत होतो, त्या चाळीमधल्या बायकांचा फोन आला होता, त्या सगळ्या तिकडे जात आहेत, म्हणून मग मला पण बोलवले. आज महाआरती आहे आणि आजचा दिवससुद्धा चांगला आहे. मी आज देवाकडे प्रार्थना करेल, साकडं घालेल, सगळं चांगलं होईल, आपल्या घरावरचं संकट दूर होऊन जाईल. मी येऊ का आता? ऋषिकेश म्हणतो, जानकी तिथेच थांब. जानकी घाबरते. तिला वाटतं की ऋषिकेशला सगळं कळलं का काय. ती घाबरून त्याच्याकडे बघते. ऋषिकेश म्हणतो, देवळात चालली आहेस ना, मग पूजेची थाळी कुठे आहे? जानकी म्हणते, मला वेळच मिळाला नाहीये, पण मी बाहेरून मंदिराबाहेरून घेईन ना. जानकी घाईने तिथून निघते. ऋषिकेश तिच्याकडे संशयाने बघत असतो. जानकी निघून जाते आणि ऋषिकेश मनात म्हणतो, जानकी तुला खोटंसुद्धा बोलता येत नाही, मला माहिती आहे तू देवळात नाही तर त्या माणसाला भेटायला, त्याला पैसे द्यायला चालली आहेस. ऋषिकेश जानकीच्या मागे मागे जातो. तर इकडे जानकी पैसे घेऊन घराबाहेर येते आणि त्या माणसाला फोन लावते. पैसे कुठे ठेवायचे हे विचारते. तो माणूस पैसे कुठे ठेवायचे ते सांगतो आणि जानकीला म्हणतो, पैसे ठेवल्यावरती मागे वळून बघायचं नाही, सरळ निघून जायचं.
पैसे ठेवलेस की सरळ घरी निघून जायचं. घरी आल्यावरती तुझ्या गेटवरती तुला पुरावे मिळतील. जानकी विचारते, तुमच्यावर विश्वास कसा ठेवायचा? तुम्ही पुरावे नक्की द्याल का? तो माणूस म्हणतो, यावेळेस जर तुम्ही गोंधळ घातला नाहीत तर तुम्हाला पुरावे नक्कीच मिळतील. जानकी म्हणते, नाही नाही, यावेळेस मला पुरावे हवेच आहेत. मी पैसे घेऊन येते. यावेळेस गोंधळ वगैरे काही घालणार नाही. तो माणूस म्हणतो, आता मोबाईल स्विच ऑफ कर आणि सरळ मी सांगितलं तिकडे ये. जानकी म्हणते, पुरावे तुम्ही देणार आहात ना, मग मोबाईल का स्विच ऑफ करायला सांगताय? तो माणूस म्हणतो, प्रश्न कमी कर, मोबाईल बंद कर आणि मी सांगितलं तिकडे ये पैसे घेऊन. जानकी मोबाईल बंद करते आणि त्या माणसाने सांगितलं तिथे पैसे ठेवायला जाते. ऋषिकेश तिचा पाठलाग करत असतो. ऋषिकेश जानकीचा पाठलाग करत असतो आणि तेवढ्या तिथे ओवी येते. ओवी ऋषिकेशला म्हणते, बाबा थांबा ना, बाबा मला तुमची मदत हवी आहे. अहो स्कूलचं प्रोजेक्ट आहे, ते प्रोजेक्ट कंप्लीट करायचे. आई घरात नाही आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मदत करा. ऋषिकेश म्हणतो, ओवी बाळा मी उद्या मदत करतो ना. ओवी म्हणते, नाही नाही, उद्या द्यायचं आहे मला ते, उद्या फर्स्ट पिरियड आहे त्याचा, म्हणून प्लीज बाबा प्लीज मदत करा. ऋषिकेश म्हणतो, तू जा, मी येतोच. ओवी निघून जाते आणि तेवढं तिथे एक माणूस येतो. तो माणूस स्वतःची ओळख करून देतो. अवंतिकाने त्या माणसाला पाठवलेलं असतं. तो माणूस ऋषिकेशकडे 1 लाख रुपये देतो आणि तो म्हणतो, मला अवंतिका ताईंनी सांगितलं होतं की जानकी वहिनींना हे पैसे द्यायला. हे 1 लाख रुपये घ्या आणि इथे सही करा, म्हणजे मला सरांना सांगता येईल की तुम्हाला पैसे मिळालेत. ऋषिकेश जानकीला फोन लावतो, पण जानकीचा फोन स्विच ऑफ येतो. ऋषिकेश अवंतिकाला फोन लावतो. अवंतिका विचारते, दादा पैसे मिळाले का? ऋषिकेश म्हणतो, पण अवंतिका हे एवढे पैसे का पाठवलेस तू? वहिनींनी सौमीकडे पैसे मागितले होते. अवंतिका सौमित्रीला बोलवते आणि त्याच्या हातामध्ये मोबाईल देते. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र हा सगळा काय प्रकार आहे रे? तू 1 लाख रुपये पाठवलेस का, कशासाठी? सौमित्र म्हणतो, वहिनीलाच पैशाची गरज होती ना, तिचा फोन आला होता आणि म्हणून पाठवले. पण दादा काय झाले, सगळं ठीक तर आहे ना? ऋषिकेश म्हणतो, हो सगळं ठीक आहे, मी तुला नंतर फोन करतो. ऋषिकेश फोन ठेवून देतो आणि त्या माणसाला 1 लाख रुपये परत पाठवून देतो. ऋषिकेश म्हणतो, पैसे तर आत्ता आले, मग जानकी काय घेऊन गेली असेल? ऋषिकेश टेन्शनमध्ये असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी पैशाचं एन्व्हलप तिथे त्या टोपलीमध्ये ठेवते आणि कारच्या मागे लपून सगळं बघत असते. तो माणूस तिथे येतो आणि पैसे समजून तो एन्व्हलप उचलतो. तो पैसे मोजायला जातो आणि त्याला कळतं की हे पैसे नाही आहेत तर हे कागद आहेत. तो सगळं तिथेच फेकतो आणि पळत असतो. जानकी त्याचा पाठलाग करते, मोठमोठ्याने त्याला ओरडते. जानकीचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. पण जानकी हार मानत नाही. तिच्या पायातली चप्पल काढून ती त्याला मारते आणि तो गुंड खाली पडतो. जानकी धावत त्याच्याकडे जाते आणि त्याच्या तोंडाचा मास्क खाली काढते.